चषक उत्कृष्ट चढाई राजेंद्र दत्ता राम तोडणकर यांच्या स्मरणार्थ राकेश राजेंद्र तोडणकर त्याकडून उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड, सर्वोत्कृष्ट खेळाडू व मॅन ऑफ the match साठी आहे काही कुसुम पांडुरंग पाटील हिच्या स्मरणार्थ श्री अनिल पांडुरंग पाटील यांच्याकडून मेडल आहे. आणि सन्मान चिन्ह आहे, जो पराभूत संघाला आम्ही सन्मान चिन्ह देतो ते काही हिराबाई गोविंद चालके यांच्या स्मरणार्थ श्री परशुराम गोविंद चालके यांच्याकडून सन्मान चिन्ह आहे. आता जातो आपण मॅच कडे. बालयुवक वांदे विरुद्ध शिवर्धन वडवली, दोन्ही संघ तुल्यबळ. वांदे संघ हा मुरुड तालुक्यातील एक नावाजलेला संघ आहे. तसाच शिवर्धन वडवली हा सुद्धा हा सुद्धा संघ आपण श्रीवर्धन असोसिएशन मधील नंबरच्या पात्रतेत त्याला घोषित करतो. असा हा शिवर्धन वडवली. बघूया, दोन्ही संघ तुल्यबळ आहेत. दोन्ही संघ न एकमेकांसमोर नौके नक्कीच असतील. तेरा नंबरची जर्सी परिधान करणारा हा खेळाडू शांत do right do or die साठी उतरलेला हा खेळाडू, पण सुंदर अशी लातेने गडी मारलेला आहे हा. शिवर्धन वडवलीचा खेळाडू नऊ नंबर जर्सी परिधान करणारा आणि सुंदर रायडिंग आणि मात्र त्या राईड मात्र दोन गडी बाद केलेला आहे त्या खेळाडूने. याच्यानंतर होणारा पहिल्या फेरीतील शेवटचा सामना गावदेवी वडवली विरुद्ध वादल खारीकपाडा. कृपया दोन्ही संघांना मी विनंती करतो, हा सामना संपताच एंट्री पॉईंट वर उभे राहायचं आहे. दोन्ही संघांना विनंती करतोय. बघूया, शिवर्धन वडवलीचा सहा नंबर जर्सी परिधान करणारा खेळाडू उजव्या कोपऱ्यात मागे परततोय, त्याला प्रत्युत्तर वांदे संघाचा एक नंबर जर्सी कर परिधान करणारा हा खेळाडू.
ओय दादा.
मित्रांनो, क्रिकेट असू दे किंवा कबड्डी असू दे, जर एक एका जर पुढची टीम जर समोरची टीम जर तुमच्या मजबूत असेल आणि जर तुमच्यात आत्मविश्वास असेल की या संघाला मी पराभूत करू शकतो, तर तुम्ही नक्कीच विजयीच्या स्थानाकडे जाऊ शकता. पुन्हा वडवली संघाचा पंधरा नंबर जर्सी परिधान करणारा हा खेळाडू. वांदे संघ हा आपण नौका संघ बघतोय. या बोर्लीकरांसाठी तरी नौ नौका संघ आहे, कारण का प्रत्येक खेळाडू कशा पद्धतीने आहे हा बोर्लीकरांना जाणून घेण्यासाठी आम्ही मुरुड, श्रीवर्धन आणि मसला तालुक्यातील तीन तालुक्यातील सामने हे भरवलेले आहेत. आत्ताच रॉयल ग्राउंडवर जे सामने झालेले आहेत त्यामध्ये अफजल इलेव्हन महाड हा संघ विजयी झालेला आहे आणि द्वितीय संघ आहे तो इलेव्हन फायटर मसला हा संघ विजयी झालेला आहे. Third raid do or die साठी खेळाडू उतरलेला आहे नऊ नंबर जर्सी परिधान. मागच्याच इंटरमध्ये दोन पॉईंट मिळालेले. बघूया कशा पद्धतीने एंट्री आहे आणि चला चतुर असा खेळाडू नऊ नंबरचा पुन्हा एकदा आपल्या संघासाठी मोलाचा पॉईंट मारलेला आहे तो एक नंबर कॉर्नर. तो अष्टपैलू खेळाडू मागच्या रेडिंग मध्ये आपण त्याला बघितला रेड करताना, पुन्हा त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी उतरलाय तो हा वांदे संघाचा खेळाडू कुणाल नागती. अष्टपैलू खेळाडू आहे, एंट्री चतुर आहे, चालाक आहे. कशा पद्धतीने आपला संघ हा उंचावर नेण्याचा प्रयत्न करतोय बघूया. शिवदेवर डोंगरी शिवदेवर चढवलेला म्हणजे कुठेतरी टाइम आउटचा अर्थ हा असतो की गेम शांत, व्यवस्थापक व्यवस्थितरित्या आपल्या खेळाडूंना समजावत असतात. पुन्हा एकदा एंट्रीसाठी सहा नंबरचा हा खेळाडू.
हा आहे का? रोज खेळता नाही का?
पुन्हा एकदा do or die, करो या मरो. तरी कुणाल नागती कशा पद्धतीने एंट्री करतोय. हा पुन्हा एकदा पण मात्र सुंदर अशी कव्हर केलेली ती कुणाल नागतीने. पुन्हा एकदा
त्याच्यात तुटतंय का नाही माझ्या ते
आनंद पाटील, काय वाटतं कशा पद्धतीने मॅच जाईल आपल्याला? आणि कारण का वा-, वांदे हा संघ मुलुंडवरून आत्ताच आपण या बोर्लीकरांसाठी, श्रीवर्धन तालुक्यातील खेळाडूंसाठी, प्रेक्षकांसाठी हा नवीन संघ आहे वांदे. मुरुड तालुका, श्रीवर्धन तालुका, मसला ता-, तालुका हे तिन्ही तालुके आपण ओम साई क्रीडा मंडळाने आयोजित केले. तर कशा पद्धतीने तुम्हाला हा फॉर्मॅट वाटतोय? पुन्हा एकदा डुअल डायसाठी सुंदर अशी चढाई करतो हा नऊ नंबर जर्सी परिधान करणारा खेळाडू. मात्र तोंडात पाणी आलं तो वांदे या संघाचा. पुन्हा एकदा वारंवार चढाई करतोय. सुंदर अशी पुन्हा पकड. प्रो कबड्डीची आठवण नक्कीच हा खेळाडू करून देतो नऊ नंबरचा. मागच्या मॅच मागच्या एंट्रीमध्ये सुद्धा त्याने थाईज दोन थाईज मध्ये कव्हर घातलेले, आता सुद्धा दोन थाईज मध्ये, म्हणजे कुठेतरी प्रो कबड्डीचा हा फायदा खेळाडूंना झालेला आहे. पुन्हा टाइम अप. खरं म्हणजे आम्ही पंच बाहेरून मागवून मागवलेले, पण काही कारणास्तव पंचांनी आले नाही. पण मुकेश धुमाल यांनी आम्हाला अत्यंत चांगल्या पद्धतीत सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचं खरोखर मंडळ हा आमचा ऋणी ऋणी राहील. पुन्हा एकदा नऊ नंबरचा खेळाडू जर्सी, त्याची सातत सतत एंट्री आहे, सतत सर्व्हिस आहे, कारण का त्याला अनुभव पुरेपूर आलेला आहे. कशा पद्धतीने अपोजिशन आपल्याला अटॅक करतात, कशा पद्धतीने आपण खेळायला पाहिजे, हा पूर्ण अभ्यास त्यांच्याबद्दल केलेला आहे त्या नऊ नंबर खेळाडूने. आणि धीम्या गतीने तो पुन्हा एकदा संघ थांबवत आहे, थांबवत आहे. पुन्हा एकदा मागे असतो परततोय, त्याला प्रत्युत्तर वांदले संघाचा एक नंबरचा खेळाडू. पुन्हा एकदा त्याची सातत सतत एंट्री आहे, सतत सर्व्हिस आहे तो हा नऊ नंबरचा खेळाडू. कुठेतरी वांदले या संघाला कमबॅक करायला लागेल, कुठेतरी रणनीती आखायला लागेल. कशा पद्धतीने शिवदेव वडवली हा संघ तुल्यबळ आहे तो हे दाखवतो वांदले या संघासमोर. हा नऊ नंबरचा खेळाडू मात्र सर्व्हिस मध्ये आणि डिफेन्स मध्ये पण सुंदर अशी कामगिरी करतो. पुन्हा एकदा नऊ नंबर खेळाडू बोनस मारण्याचा प्रयत्न, बघूया दाद देतात काय. आणि मुकेश धुमालने बोनसला दाद दिलेले आहे. वांदे मुरुड. हॅलो, ॐ साई क्रीडा मंडळ प्रथम प्रथम क्रीडा महोत्सवाला आमच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते सुकुमारभाई तोंडलेकर यांचं आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देतो की त्यांचं आगमन झालेलं आहे. धन्यवाद भाई. की कुठेही स्पर्धा असून दे, भाईंचा मोलाचा सहकार्य असतो. पुन्हा एकदा सहा नंबरचा खेळाडू वडवलीचा. आमचा सुद्धा हा नौका मंडळ आहे, ॐ साई क्रीडा मंडळ बोर्ली. पण भाईने आम्ही एक शब्द दिला आणि भाईने आमचा एक शब्द मानून इथे आमचं आगमन झालेलं. भाईंना धन्यवाद मी देतो भाईंना. पुन्हा
आपले सगळ्याचे ह्याचे पाच, त्याचे नऊ.
कुठेतरी मागा वांद्या संघ पिछाडीवर आहे, पण वांदा संघ कमबॅक करू शकतो, कारण का वेळ कोणाची येते आणि कोणाची जाते. अजून वेळ बाकी आहे, वेळेला महत्व आहे. म्हणून
तुमच्या मात्याची आली हा भाषा रावण देण्याला पाहिजे. जिंकली, दोनदा जिंकली. मध्ये लपवलं.
वांदे संघाचा हा खेळाडू
तर नेली पाहिजे.
आपल्या आपल्या या कार्यक्रमाला लाभलेले श्री सुकुमार भाई तोंडलेकर, माजी सभापती, आणि भरपूर पद आहेत त्यांच्याकडे, तेवढेच कमीच आहेत, कारण का भाईंचा स्वभावच आमच्यासाठी चांगला आहे. भाईंना एक शब्द जरी टाकला तरी भाई कधीच आम्हाला नाही म्हणत नाही. असे सुकुमार भाई तोंडलेकर माजी सभापती यांचा सत्कार मी आमचे उपाध्यक्ष गजानन भोईर यांना मी विनंती करतो की त्यांच्या हस्ते सत्कार करायचा. सुकुमार भाई तोंडलेकर माजी सभापती सुकुमार भाई तोंडलेकर यांचा सत्कार करताना गजानन भोईर. धन्यवाद भाई.
शिवरदेव वडवलीचा खेळाडू मागे पडतोय. आता मात्र काहीतरी का कामगिरी करायला लागेल या वांदे संघाला. कुठेतरी आपण पिछाडीवर कुठेतरी कमबॅक करायला लागेल. कशा पद्धतीने तीनचा रणांगणात नऊ नंबर जर्सी परिधान करणारा खेळाडू कशा पद्धतीने खेळतो, कारण का एक लोणाचा जर बोजा दिला तर कुठेतरी धाव फिरू शकतो. मात्र सुंदर असे कुठेतरी कमबॅक करताना वांदे हा संघ तालुक्यातील आणि पुन्हा लोणाचा बोजा दिला शिवरदेव वडवली या संघावर. मी मित्रांनो म्हटलंय आधी हाफ टाइम मध्ये बघितलं तुम्ही, आपण एंट्री पॉइंट वर राहायचं आहे. दोन्ही संघांना मी विनंती करतोय. चुरस चुरस बघायला गेले तर आता सुद्धा मॅचला आलेले आहे, कारण का कमबॅक केला तो वांदे या संघाने. शिवरदेव वडवली संघाचा चार पॉईंट विश्रांतीनंतर आघाडीवर होता, पण पुन्हा एकदा लोणाचा बोजा दिला तो वांदे या संघाने आणि पुन्हा कमबॅक केला. बघूया कशा पद्धतीने नऊ नंबरचा हा रायडर आतापर्यंत आपल्या संघासाठी चांगल्या पद्धतीने खेळी करतोय. त्याला आपण चांगल्या पद्धतीने खेळी करताना बघतोय. डिफेंड म्हणा, रायडिंग म्हणा, चांगल्या पद्धतीने करतोय. बघूया आपण पुन्हा एकदा कशा पद्धतीने वांदे हा संघ त्याला सामोरे जातो तो. सुकुमारभाई तोंडलेकर सुकुमारभाई तोंडलेकर माजी सभापती यांच्याकडून आमच्या मंडळाला एक हजार पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळा अत्यंत ऋणी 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 आणि धन्यवाद देतो भाईना की भाईंना एक शब्द टाकल्याने भाई आले. खरोखर धन्यवाद भाई. भाईला मी विनंती करतो की आमच्या मंडळाबद्दल दोन शब्द तरी बोलायची मी हे करतो, विनंती करतोय.
नऊ नंबर कुठला कुठली पाहिजे?
आपल्या गावाची ग्रामदेवता आई चिंचबादेवीच्या चरणी नतमस्तक होतो. अखंड हिंदुस्थानचे दैवत राजा शिवछत्रपती यांना मानाचा मुजरा. आजच्या या ओम साई क्रीडा मंडळाच्या वतीने प्रथम वर्षामध्ये कबड्डी स्पर्धा या ठिकाणी भरवल्या आहेत. या कबड्डीच्या स्पर्धेच्या दरम्यान या ठिकाणी सर्व मंडळाचे सन्माननीय पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, या ठिकाणी मंगेश पयर, गजानन भोईर, अजित धुमाळ, अमित गायकर या सगळ्यांचाच या ठिकाणी मनापासून या ठिकाणी धन्यवाद, आभार व्यक्त करतो. कारण एखादी स्पर्धा भरवणे किंवा ती डेअरिंग करणे ही काही साधी गोष्ट नसते आणि पहिलाच हा वर्ष आपला या ठिकाणी आपण साजरा करत आहात कबड्डी स्पर्धा भरून, त्याबद्दल मनापासून आपल्याला या ठिकाणी मी शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्या या या ग्राउंडवर अतिशय महत्त्वाचे खेळाडू, मला वाटतं देशाच्या टीममध्ये सुद्धा या ठिकाणी या आपल्या ग्राउंडवरून खेळाडू गेलेले आहेत. माझी मनापासून इच्छा आहे की जसं स्पर्धा आपण भरवतो तर त्या स्पर्धेच्या दरम्यान आपण प्रत्येक टीमला या ठिकाणी खेळण्याची संधी देत असतो. पण फक्त आपल्या ग्राउंडपुरती फक्त बघायला मिळते, पण त्याची चमक आपल्या देशा देश पातळीवर आपल्याला बघायला पाहिजे आणि मिळेल अशी आपण आशा करूया. पुन्हा एकदा या ठिकाणी माझं मनापासून स्वागत केल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि माझे मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाई मोलाचा सहकार्य केल्याबद्दल. बरोबर भाई, स्पर्धा ठेवणे म्हणजे एक आणि स्पर्धेतून एखादा खेळाडू जर उंच पातळीवर गेला तर आपल्या श्रीवर्धन तालुक्याचा, आपल्या गावाचं नाव नक्कीच रोशन होतं. धन्यवाद भाई मार्गदर्शन दिल्याबद्दल. हॅलो, उमेश नथुराम धनावडे, उमेश नथुराम धनावडे यांच्याकडून आमच्या मंडळाला एक हजार पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद धनावडे. उमेश नथुराम धनावडे यांच्याकडून आमच्या मंडळाला एक हजार पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद. हा सामना संपताच होणारा सामना गावदेवी वडवली विरुद्ध वादल खारीकपाडा. दोन्ही संघांना मी विनंती करतो की एंट्री पॉईंटवर येऊन आपण जायचं आहे. हा सामना संपताच आपला सामना शेवटच्या फेरीतील हा सामना आहे, शेवटचा पहिल्या फेरीतील शेवटचा सामना गावदेवी वडवली विरुद्ध वादल खारीकपाडा. पुन्हा आता आपण गेम बघितला, शिवदेव वडवली या संघाने पहिला लोन दिलेला होता तो वांदे या संघाला आणि पॉइंट विश्रांतीपर्यंत चारची आघाडी होती शिवदेव वडवली या संघाकडे. कुठेतरी कमबॅक केला, कुठेतरी असं वाटत होतं की शिवदेव वडवली हा संघ पुढे जाईल, पण पुन्हा एकदा वांदे संघ, मुरुडचा संघ हा कुठेतरी कमबॅक केला आणि सुंदर अशी रणनीती आखून शिवदेव वडवलीमध्ये बघितलं जातात तर नऊ नंबरचा खेळाडू कुणाल नागती हा आतापर्यंत चांगलं कामगिरी केले, पण मात्र कुठेतरी या संघातील बाकीच्या खेळाडूंनी जर त्याला साथ दिली असती तर कुठेतरी हा संघ पुढच्या फेरीत खेळताना बघायला भेटला असता. पण.